Hi hello good morning. तर सकाळचे आता अकरा वाजलेले आहे. थोडंसं काम होतं तर आम्ही बाहेर गेलेलो होतो. तिथे असं वातावरण एवढं खूप भारी होतं ना, तर राहुलं नाही मला, तर त्याचा मी व्हिडिओ घेतला. खूप सुंदर आणि खूप अप्रतिम वाटत होतं. एकदम सर्वीकडे हिरवं हिरवं आणि असं काळोखं जसं धुकं जसं पडल्यासारखं वाटत होतं. बघा पुढे डोंगराच्या तिकडे तुम्हाला दिसत असेल. आणि आभाळ पण असं वेगळंच झालेलं होतं आणि खूप छान आणि खूप भारी वाटत होतं. तर मला राहुलं नाही म्हणून मी व्हिडिओ घेतला. आणि बघा किती सुंदर वाटतं आहे. इकडे लोकल आलेले आहे. तर व्हिडिओला स्टार्ट असं मी केलेलं आहे, तर खूप भारी वाटते मला. तर खूप छान वाटते म्हणून तुमच्याशी पण शेअर करावं असं. तर बघा किती हिरवं हिरवं खूप सुंदर वातावरण आहे. आणि थोडंसं काम होतं तर तिकडे आम्ही आलेलो होतो बाहेर. आणि पुढे पण व्हिडिओमध्ये बघा पाणी वगैरे किती साचलेलं आहे पावसाचं. पावसाळी वातावरण मला जास्त मला आवडत नाही, पण असं ग्रीन ग्रीन वगैरे खूप आवडतं. म्हणजे पाऊस मला चिखल वगैरे असं नकोसं वाटतो. तर इकडे बघा किती सुंदर वाटतो, पाणी वगैरे आहे रस्त्याच्या बाजूला मस्त आणि सगळं हिरवं हिरवं झालेलं आहे आणि मधूनच रस्ता आहे, तर खूप भारी वाटतो. तर असं वाटतं गावाकडचं फील येतो असं इकडे. तर बघा भारी वाटतं. आणि इकडे आमच्या गावाला ओढा वगैरे असतो, त्या प्रकारचं छोटंसं हे ओढ्यासारखं वाहत होतं, ते पण मला असं खूप भावलं किंवा खूप भारी वाटलं. तर ते पण मी हे केलेलं आहे. तर बघा
पण खूप सारा पसारा पडला आहे. ब्लाऊज हे ते मी म्हणजे <clears throat> साफ करायला घेतलेलं होतं, तोवर ते ताई आल्या कस्टमर, त्याच्यामुळे मी असंच ठेवलं. <clears throat> तर आता हे साफ करायचं आहे. हे सगळं मी काढलेलं शोधाशोध चाललेली माझे धागे वगैरे हे ते भराभरी, तसंच ठेवला पसारा. आणि असंच मी आता का तर हे मी जास्त हे करणार नाही त्याच्यासाठी. तर माझं इकडे बघा अशी छोटी बसल्या बसल्या माझ्या हा असे कामं काय काय चालू असतात. तर आमच्या मुलाने बघा याला मेहंदी लावली, कारण मेहंदीचं पण मेहंदीची डिझाईन पण ट्राय करतो, त्यासाठी इकडे मेहंदीचं लागलं आहे बघा डागं इकडे लावले. बसल्या बसल्या हात तर दुखतात, म्हणजे बसल्या बसल्या काही काम नाही तर अशी कामं काहीतरी टाइमपास म्हणजे आवड. तर हे बघा असं मी फूल बनवलेलं आहे गमशी. तर ह्याला हे काढून व्यवस्थित बघू आता कशाला याचा काहीतरी उपयोग ब्लाऊजला वगैरे हे ते होईल. तर इकडे मी बघा असं सगळं साहित्य पडलं इकडे. तर ही मी बॅग शिवण्यासाठी अशा चेन आणलेल्या आहेत. असंच पडला आहे बाजार बघा, खूप सारा बाजार. तर इकडे मी ते स्टोनचं आहे ते मटेरियल त्याच्यामध्ये भरून डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, त्यासाठी ठेवलेलं आहे इकडे. तर असे छोटे छोटे पॉकेट्स, असे छोटे छोटे पॉकेट्स आणलेले आहेत मी. असे खूप सारे आहेत त्याच्यामध्ये आहेत ठेवलेले आहेत. तर म्हणजे इकडे तिकडे पडतात आणि मुलं काय करतात घेतात काय आहे म्हणून ते खेळतात कशाला असं तसं. तर त्यासाठी खूप असे आहेत. इकडे असे मणी पण आणलेले आहेत ह्याच्यासाठी काय काय शिवण्यासाठी बनवण्यासाठी. हे बसल्या बसल्या काहीतरी जुगाड.
डोक्यामध्ये जे फिरतंय ते करायचं. ते बघा असे मणी इयरिंग्स वगैरे करण्यासाठी बरंचसंच असते काय. हे बघा, हे बघा इकडे असं, हे इकडे हे असं, म्हणजे काहीतरी बसलायचं नाही, काहीतरी करायचं असं माझं आहे, आवड आहे तर करत राहायचं. दुसरं ते काम शिलायचं नाही आहे तर हे तरी करायचं असं माझ्या डोक्यात आहे, काहीतरी टाइमपास म्हणून. तर बघू आता असे मटेरियल मी गेले की काय काय घेऊन येते, ते बनवायचं बसल्या बसल्या टाइमपास म्हणून काहीतरी करायचं. ह्याच्यामध्ये पण अजून आहेत बघा असे इकडे पिशवीमध्ये आहेत, इकडे लेस पण ठेवलेले आहेत, तिकडे त्याच्यामध्ये आहेत ते काय काय बघू आता कसं काय ते व्हिडिओमध्ये.
तर इकडे माझ्याकडे साड्या वगैरे ठेवण्यासाठी स्टोरेज बॅग मी बनवलेले आहे. तर बघा केवढ्या साड्या याच्यामध्ये पंधरा साड्या बसलेल्या आहेत. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच कशा पद्धतीचे मी बॅग पॅकिंग करून ठेवते, त्याच्यामध्ये ठेवते साड्या.
तर ह्याच्यामध्ये अजून आरामात दोन साड्या आरामात बसू शकतात. मी असंच ठेवलेल्या आहेत. अजून मला व्यवस्थित अजून साड्या आहेत त्या बसवायच्या भरायच्या आहेत त्याच्यामध्ये, पण मी तेवढ्याच भरलेल्या आहेत का मला वेळ नव्हता, संध्याकाळी जेवण वगैरे बनवायचं होतं. मी सहा वाजता वगैरे हे भरत होते, तर शिवलं आणि बघितलं मी ट्राय करून केवढ्या बसतात साड्या त्या. तर बघा भरपूर साड्या बसतात आणि इकडे जागा पण शिल्लक आहे अजून. इकडे बघा किती साईडला अजून तीन साड्या तर आरामात बसू शकतात. साईडला व्यवस्थित एकसारख्या घड्या वगैरे घालून व्यवस्थित ठेवल्या ना तर आरामात तीन साड्या बसतात. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे आत्ता मी पंधरा साड्या, चौदा का पंधरा साड्या बसवलेल्या आहेत. अजून तीन साड्या आरामात बसतील. समजा पंधरा जरी पकडल्या तरी ए अजून अशा दोन बॅगा शिवल्या आणि डेली वेअरच्या साड्या वगैरे आपण ह्याच्यामध्ये ठेवल्या, आपल्याला पटकन भेटतात पण आणि जास्त आपली हे पण होत नाही. आणि त्याला वरती मी बंद पण शिवलेला आहे. ते बघा तेवढी आहे बॅग आणि अजून लूज तेवढे आहे. तर म्हणजे याच्यावरती अजून आपण असं ठेवू शकतो, अजून एक दोन बॅगा करून स्टोरेज म्हणजे पडणार नाही काय नाही. आणि आपल्याला पटकन एक बॅग खोलली, आपल्याला जे पाहिजे त्याच्यात घेतली, पटकन चेन लावून ठेवली म्हणजे पडणार वगैरे. आणि कपाटामध्ये असं होतं की एक सा एक कपडा आपण काढायला गेला ना एक वस्तू, तर दुसरे दोन तीन घसरतात म्हणजे पडतात आणि त्याच्या घड्या वगैरे विस्कटतात. त्याला मी काहीच नाही अस्तर वगैरे टाकलेलं, असं जाड कापड आहे म्हणून असं शिवलेलं आहे, मस्त चेन लावलेले आहे. तर बघा असं आहे, बंद वगैरे मजबूत आहे. म्हणजे याच्यामध्ये किती पण साड्या व्यवस्थित जर घड्या घालून बसल्या ना तर भरपूर साड्या बसतात त्याच्यामध्ये. तेव्हा तेवढी मोठी शिवलेली आहे मी बॅग. बघा कशी वाटते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि विकत घ्यायला गेले तर दीडशे ते दोनशे रुपयाला अशी बॅग भेटते, तर आपण घरगुती का नाही शिवू शकत मस्त. बघा पुढे तुम्हाला फोटो लावते तुम्हाला बघा.
अशा. तर इकडे बघा फॅन मी साफ करून घेतलेला आहे. आता एवढं काय धूळ नाही, त्याच्यामुळे एवढं काय खराब होत नाही, तरी पण आपलं क्लिनिंग करणं हे आपलं काम आहे. तर पुढे व्हिडिओ बघा कोलंबीची भाजी.
हॅलो नमस्कार. <clears throat> तर बघा इकडे मी कोलंबी घेतलेली आहे आणि खूप महिन्यांनी घेतलेली आहे कोलंबी. तर इकडे बघा मस्त तेल सुटलेलं आहे आणि कोलंबी सुद्धा मस्त फ्राय झाले, म्हणजे मसाल्यामध्ये मस्त मिक्स झालेले आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा थोडीशीच घेतलेली आहे कोलंबी, मस्त मुलांसाठी घेतलेली आहे मी. त्यासाठी मी अशी थोडासा रस्सा करणार आहे. तर इकडे बघा भात पण बनवलेला आहे, भात पण ठेवलेला आहे, अजून शिजतोय वाफेवरती. आणि मस्त छान असं तेल सुटलेलं आहे कोलंबीला. बटाटा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, वांग आमची मुलं काही खात नाही म्हणून त्याच्यासाठी नाही टाकलं मी, टोमॅटोच केले. आणि आता टाकणार आहे मी याच्यामध्ये पाणी. तर जास्त काही रस्सा करणार नाही आहे, भातावरती खाण्यासाठी, तर दोघंसाठीच करणार आहे. तर बघा शिजून अशी एवढी झाली पाहिजे, एवढी करायची आहे मला फक्त. तर थोडंसं अजून पाणी टाकून घेते, म्हणजे शिजून वगैरे छान अशी होईल. आणि ह्याच्यामध्ये मी चिंच टाकलेली नाही, लिंबू टाकणार आहे. चिंच माझ्याकडे नाही आहे, तर हा लिंबू आहे, तर हा नंतर टाकणार आहे, का तर आंबट ह्याच्याने ना बटाटा शिजत नाही आहे असं असं. तर त्यासाठी मी काय करणार आहे, हे बघा बटाटा बारीक बारीक फोडी केलेले आहेत. तर हे शिजत नाही ना, म्हणून मी नंतर वरनं लिंबू पिळणार आहे, म्हणजे त्याचा वसट वास असतो. हे लोक चिंच टाकतात, आमच्याकडे चिंचला मी खात नाही, मी म्हणजे खात नाही म्हणजे आम्ही असं मच्छी वगैरे काही बनवत नाही, त्याच्यामुळं कधीतरी असं सामान्यतः वर्षात एकदा बनवतो, ते पण आमच्या मुलांसाठी कोण नाही, म्हणजे मुलांना फक्त आवडते म्हणून त्याच्यासाठी. तर बघा मस्त अशी तर्री आलेली आहे याला, आत्ताच अजून उकळी उकळलेलं नाही आहे हे. तर मस्त मी मटकीला मटकी पाण्यातनं पाण्या रात्री भिजाय टाकलेली, फुगले मस्त, ते मी रोयाण्यासाठी ठेवले. तर अशीच ठेवले ही चाळणीमध्ये. आणि इकडे वालसुद्धा ठेवलेले आहे, ते पण चाळणीमध्येच ठेवलेले आहेत बघा, धुवून ठेवलेले आहेत ही वाल. कपड्यामध्ये बांधत नाही, मला वास येतो, म्हणजे वास हे होतं. आमच्याकडे खूप साऱ्या मुंग्या आहेत, मग बांधल्यानंतर मुंग्या लागतात, म्हणून मग मी काय करते असंच ठेवते. तर हा नंतर लिंबू कट करून मी एक मिनिटात तुम्हाला दाखवते. तर खूप छान असं ह्याला स्लो गॅसवरती मी शिजवणार आहे, एक अगोदर उकळी करणार आहे फुल गॅसवरती छान अशी, आणि मग नंतर ना ह्याला लिंबू लास्ट पिळणार आहे बटाटा वगैरे शिजल्यानंतर. मग नंतर एक थोडंसं उकळणार, मग होऊन जाईल ते, शिजला असेल मस्त. तर आणि ही गवारीची शेंग आहे, ही माझ्यासाठी मी बनवणार आहे. तर मी काल साफ करून ठेवलेली अशीच होती. तर बघू आता हे बनवेन किंवा मग मटकी मटकी फ्राय करेन, बघू आता. चपाती पण आहे माझ्यासाठी, याच्यामध्ये चपाती आहे.
खूप छान अशी भाजी झालेली आहे आणि आपल्याला एवढीशीच पाहिजे भाजी, जास्त कमी पण नाही, जास्त नाही. तर बटाटा छान असा शिजलेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये लिंबू टाकणार आहे कट करून. खूप छान झालेले आहे. आणि याच्यामध्ये अगोदर मी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण पण टाकलेलं आहे. थोडीशी याच्यावरून शिजल्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे आपल्याला. तर बघा थोडीशी आहे कोथिंबीर बारीक मी असे वाट कुटून अशी बारीक ठेचून टाकलेली होती. तर आता आपल्याला टाकायचं आहे लिंबू. त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा मी म्हणजे टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. आणि आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. थोडासा आता उकळू देणार आहे, का तर लिंबू जे आहे ना त्याच्यामध्ये हे येणार नाही. आणि झाकून ठेवतो. झालेली आहे भाजी फुल अँड फायनल. तर मुलांची एक्साइटमेंट आहे, त्यांना लगेच खायचं आहे, तर मी त्यांना देते जेवायला.
व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप सारा धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. आणि आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा संकष्टीच्या.